चालणार नाही. निर्णय लागेल, निर्णय द्यावा. निर्णय देता येत नसेल तर आमच्या अंत्ययात्रेची व्यवस्था करावी. वारंवार सांगतोय.
मग बावनकुळे असे म्हणतात की बच्चू कडू ते कार्यकर्ते कायदा हातात घेतात.
कायदा तुम्ही मोडला ते पहिले बोला. ते पालकमंत्री आहे, त्यांना पण पत्र दिलेलं आहे. ते म्हणतात मला पत्र भेटलंच नाही. त्यांच्या ऑफिसमधलं पत्र त्यांना भेटत नसेल तर काय बोलावं?
आणि त्यांनी सांगितलं की एक तेरा तारखेपर्यंत ते त्यांचा बीपी जो वाढताय त्यासाठी ते उपचार घेतील, त्यानंतर मग ते काय निर्णय घेतील तर ते आपल्याला माहीत होईल.
एक शेवटचा प्रश्न, बच्चू कडून सांगितले चौदा तारखेपर्यंत आम्ही गांधीगिरीने आंदोलन करू, पण चौदाच्या पर्यंत जर सरकारने निर्णय नाही घेतला तर मग आमच्या अंगातही भगतसिंग आहे म्हणून मग तो आंदोलनाला तीव्र रूप देऊ असं इशारा दिलेला आहे.
भगतसिंगांची वाट न पाहता त्यांनी यापूर्वीही चारदा अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्यातल्या दोन अन्नत्याग आंदोलनामध्ये आम्ही सोबत होतो. काय आहे की माणसाचा मूळ स्वभाव हा फार बदलत नाही, त्यामुळे या पद्धतीनं या सर्व प्रक्रियेमध्ये व्यवस्थेमध्ये सामोरं जाणं त्यांना आवश्यक वाटतं. तर आपणा सर्वांच्या शुभेच्छा आहे, सामान्य माणसाचा आशीर्वाद आहे, यातून काहीतरी चांगली फलनिष्पत्ती होईल असा विश्वास आहे.
ठीक आहे.